चिपळूण झाल्यावर सर्व चिपळूण खेरडीमधील विनोद भुरण, स्नेहाताई मेस्त्री आणि त्यांचे सगळे सहकारी यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनपूर्वक अभिनंदन आणि त्यांचं स्वागत. सतीश पंडित, सतीश पंडित या. खेरडीच काय? खेरडी ऑल खेरडी. आता खेरडी कोण शिल्लक नाही प्रवेशाचं, आता चिपळूण येऊ दे सगळं. स्नेहाताई, तुमची आणि विनोदची आता जबाबदारी आहे, सगळा चिपळूण तालुका भाजपमय करूया. श्री देशपांडे या, देशपांडे या. चिले पुणे देशपांडे मागे कसे झाले भाजपमध्ये? देशपांडे इतक्या उशिरा. पहिली जर भारतीय जनता पार्टीचा झेंडा आम्ही 25 वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीचा सरपंच या ठिकाणी केला, त्याची मला या निमित्तानं आठवण येते. आपलं ग्रामदैवत श्री देव रत्नेश्वर या ग्रामदेवतेच्या आशीर्वादानं गेल्या 25 वर्षामध्ये या धामणसे गावानं सातत्यानं ज्या ज्या वेळेला वेळ येईल त्या त्या वेळेला भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं पाठबळ दिलं.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.